दिल्लीमध्ये काल एक पुरस्कार समारंभ झाला त्यामध्ये शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना सन्मान केला पुरस्कार दिला त्यावरून संजय राऊत टीका अशी केली की महाराष्ट्राच्या शत्रुला असा सन्मान करणे अशोक निघाला संजय राऊतांसारख्या राज्यसभेत असणाऱ्या मोठ्या माणसाचं अतिशय छोट मन आहे ये अंदर की बात है संजय राऊत महायुती के साथ है असं वातावरण असं वाटावं असं ते स्वतः निर्माण करतात महाभारतामध्ये कर्णाचा पराभव होण्याचं कारण शल्य होता त्याचा जो रथ चालक होता मला वाटतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवण्याचा उचलला आहे महाराष्ट्र पुरोगामी या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये वैचारिक शत्रुता असू शकते वैचारिक विरोध असू शकतो पण अशा पद्धतीने कोणी कोणाचा सत्कारच करायचा नाही जन्मदिवसाच्या सदिच्छा द्यायच्या नाही त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमात सहभागीच व्हायचं नाही हे कोत्या मनाचं लक्षण आहे आणि माननीय संजय राऊत साहेब धीरे धीरे महाविकास आघाडी संपावी यासाठी ज्या अंतःकरणापासून ते अशा वक्तव्यांनी प्रयत्न करताय त्यांना माझ्या मनापासून सदिच्छा आहे शुभकामना आहे ईश्वर महाविकास आघाडी संपवण्याचा त्यांच्या संकल्पाचा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का बातमीसाठी कोणी कोणाला भेटल्यावर राजकारणच होतं हे काही योग्य नाही मला आठवतं की माननीय शरद पवार साहेबांची पंच्याहत्तर रब्बी साजरी झाली तेव्हा सारे राजकीय पक्षाचे नेते त्यांच्या सोबत होते कोणाच्या भेटीने दोन पक्ष एकत्र येतील एका सेकंदात इतकी अजून तरी राजकारणाचा रास जागेला नाहीये राजकारणामध्ये वैचारिक मतभेद असू शकतात पण वैचारिक मतभेद आहे म्हणून भेटीच घ्यायच्या नाही आणि भेटी घेतल्या रे घेत की जसं एक काही एकमेकाकडे दृष्टिक्षेप टाकल्या बरोबर संध्याकाळी जाऊन आता हे रजिस्टर मॅरेजच करणार आहे असा भाव काय भेट होतात एकमेकाशी बोलायचं असतं अनेक जण एकमेकाशी बोलतात परवा देवेंद्रजी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली पुन्हा तेच सुरू झालं मला वाटतं की हे गैर आहे काय विचारधारेवर पक्के असतात आणि एक गोष्ट मी राजकीय क्षेत्रात एवढ्या वर्षापासून काम करतो ती लक्षात ठेवा की कोणतीही मैत्री व्हायची असेल ना ती अशी उघडपणे भेट करून होत नाही ती गुप्तपणेच होते आणि ते तुम्हाला माहितच होत नाही तेव्हा तुम्ही बातम्या दाखवतच नाही आणि नंतर तुम्हाला लक्षात होत येतं की वीस जून गा एकनाथ शिंदे साहेब दोन हजार बावीस गा निघून तो तोपर्यंत तुमच्या लक्षात कदापि येणार नाही जे करायचं असतं ना ते अशा पद्धतीने होतं असं उघडपणे भेटी घेऊन पुरस्कार देऊन एकमेकाच्या सोबत